काय घटना झालेली आहे आणि नेमकी आपली काय मागणी आहे मी एक कांतला आम्ही चोरावर राहणार आहे तो माझा भाऊ होता मोठा मीरा लाल अशोक कोणी तो दोन वाजता तिथं गेला होता दारू दारूच्या आड्ड्यावर त्या लोकांना तिथं त्याला त्याच्यावर मरल्यानंतर त्याच्यावर म्हणजे त्याला उठवण्याचा प्रयत्न केला पण त्यांना काय करलं त्यांनी तर पाण्याचा जो पाईप होता तो त्याच्या तोंडावर लावला आणि ते पाण्यानं त्याच्या स्वास गुतल्यानंतर त्याची मृत्यू झाली आणि तिथून ते त्यांची दारू होती ते गाडी आणली तिनं त्यांना त्याच्यामध्ये गाडीमध्ये ते सगळा जो सामान होता तिथला पडधरचे पडधर टँग सगळे जेवढी दारू होती प्रकारची तेवढी दारू त्यांना ते गाडीमध्ये टाकली आणि तिथून मूंग लगेच फरार झाले म्हणजे त्यांचे इथं झाल्यावर तिथं जो माझा भाऊ मरला तो पाणी काय टाकायचं ते अशी पायाचे मान म्हणजे त्याची मानाला अशी पाय लावून पाहायचं ते मरला आहे का चित्त आहे ते तीन जेवढे आरोपी ते तीन ते तिने तीन आरोपी जमा पाहिजे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आता त्या पाहून मृत्यू येतो कसा झालं आहे काय आरो त्याच्या त्याच्यावर एक त्याला मारायचे शक्यता आहे गाडी कारण की त्याच्यात नाकातून तोंडातून रक्त इंगलं आहे आणि त्याला मारल्यानंतर त्याच्या तोंडावर पाण्याचे मोटर चालू करली तीनचा पाईप तीनचा पाईप म्हणजे मोठा प्रेशर आलो ते योगेश अशोक अशोक आणि योगेश हे दोन्ही आरोपी फराडे तिथून हा संध्याकाळी केली पण त्यांना काही रिस्पॉन्स घेतला नाही नाही आरोपींना काही तुम्ही पहिले डेड बॉडी घेऊन जा ला, ला टाका त्याच्यानंतर आपण रिपोर्ट आले त्याच्यानंतर पाहू आणि ते बाई खुल्याम धमकी देते ते मी पन्नास हजार रुपये भरते चॅलेंज देऊन सांगते दे ते दे दे पहाटे पोलीस स्टेशनला आता आपली काय मागणी आहे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आरोपी तिने तिने जमा झाला पाहिजे तिथं नाँ नाँ गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा